असे.
झाल्यात एवढ्या?
हम्म. येते का?
हम्म.
माझा अवतार ग, माझा अवतार चांगला आहे का ग?
हा ना.
बघी मस्त निघाल. बाकीच्या ज्या सुकल्यात ना त्या चांगल्या निघतात. हे बघ. ते चांगलं ऊन कधी राहणार ना का तेच ना तेच ना अशा निघतातीच त्या.
हा, आज ऊन कमी होतं ना.
अजून
असं सीध्या सीध्या ठेवण्या पट्टी ना आपल्या तापा साडीवर राहते.
हा सर्वांनी सरळ ठेवून.
अर्ध तरच दिसतो.
मी नाही म्हणे यंदा बाई कोणी म्हणे करतच नाही म्हणे सामान म्हणे. आणि म्हणे तर म्हणे म्हणे गली मा कोण घर घ्या आणि ना म्हणे. नाही तर मग असं डावच म्हणे.
धान्य मस्त दाखवलेले याच्यात मस्त पटपट.
हा दाखल लिहित्या तू मग पहिला गाणले सांगतील मला. दोन ती दोन तीन कर बरं.
काही नाही ना, वल्ल्यात खाली पोट मग वल्ल्यात बटे. हा, या पहिला धान्य जसे मोठले लिहिलेत ना ते वल्ल्या राहायचं अरे ते मागला धान्य दाखवलेले वाला आहेत म्हणे.
ताई नुशी गंमत दे गं त्याडून येत नाही बट आले बटना आधी चाल ही चहा पाणी आबाल म्हणा आज बंद.
बरं महिना बऱ्या माटे बारा महिना वापरायला काम पडते ना.
इकत नाही अशा विरातीने.
जाय माय, मग कोण घर मागायला जाऊ?
चौथ्या ना करत का?
हम्म.
बोलल्या नाही घेत ना.
ऊन.
ऊन कुठे आहे? धोतर टाकायला पाहिजेत ना.
जातीस का मग
आठ ठेव ना, आठ प्रकार खाटवर आहे, खाटवर ठेवता का?
काय?
तुला या.
नाही ना, दाबा अटी देस ना ती.
ऊन मुळे बाय बडा वास ये.
हम्म.
आंबट आंबट.
मन राहते.
म्हणे बी कोठे होती म्हणे बी ते ना हो.
जोडे हाय जाशी तू कोण घर?
आता कोणा घर जाऊ?
आई बा सोनीन घर म्हणा.
काय
नाही.
पेक्षा दूरशी.
असं आहे का?
मग.
The next day.
उलट्या ठेवायचे आहेत का सरळच? उलट्या ठेवू का?
सरळ. सरळ.
उलट्या ठेवते आज, सरळ सुकल्या गेल्या आहेत.
मम्मी, मग ते नूडल्स बी मैदानच बनवत असतील ना ते? आपण पण विकत आणतो ते फक्त नूडल्स.
मग ते बी.
आपण बी घर बी बनवू शकतो ते. फक्त ते सांजऱ्याचं हे याचं पाहिजे कुरड्यांचं.
हम्म. साचा.
हम्म.
नूडल्स पण बनवून मिळतात चक्कीवर, तसेच त्याच्यासारखे शेवाळ्यांसारखे.
मॅगी बी बनते.
हम्म, फक्त मग तो मसाला असतो ना मॅगी.
आलं.
अशा अटकून जातात ते चिकले एकमेकांमध्ये.
माझे जास्त तुझे कमी.
हम्म. माझीच कमी राहतात ना. पिऊ जास्त काम करते म्हणून पिऊचे जास्ती, मम्मी कमी काम करते. हम्म?
ती बघ, माझी दोन पुऱ्या अशी.
हम्म.
अजून एक तगारी बाकी ना.
नाही, एकच तगारीमध्ये करून घेतल्या पाहिजे आता. केवढ्या दिसत होत्या त्या चार खाटा भरलेल्या होत्या. चार नाही, साडेतीन खाट, तीन खाट आणि अर्धी खाट भरलेली होती ना. आणि आता केवढ्याशा होऊन गेल्या त्या सुकून सनी.
माझं संपलं पिऊ.
तुझ्या कमी कुरडया आल्या.
माझा एक नंबर.
माझे बघ किती सारे कुरडया आहेत.
करडाया कुरडाया.
कुरडया. अरे मग पसरू नको इथेच थांब.
ते जवळ करून घे मग. हे असं पकड केलं. इथे पकड. बस.
आला का नाही?
मग.